माझे नाव धम्मदीप चक्रधर दुर्योधन. मी चिचपल्ली या गावातील रहिवासी, तहसील जिल्हा चंद्रपूर. आज आपल्या गावी श्रावस्ती बुद्धविहार चिचपल्ली येथे दानशूर या चित्रपटाचे शो दाखवण्यात आले. यामध्ये आनापानासती व मैत्री भावना यावर विशेष मार्गदर्शन करण्यात आले. त्याच्यामध्ये आनापानासती आणि मैत्री भावनेतून आपल्या मनाचा विकास कसा साधता येणार आणि मन केंद्रित करून आपल्याला जीवनात साध्य असलेले उद्देश एक प्रकारे अत्तदीप भव म्हणता येणार, या मार्गाने आपण आपणाला स्वतःला वळवता येणार. तरी या चित्रपटाचा सर्वांनी अवश्य लाभ घ्यावा आणि स्वतःला सुसंस्कारित करावे, सुशिक्षित बनवावे आणि भगवान बुद्धांना दिलेल्या धम्ममार्गाने स्वतःची वाटचाल करावी, हे सर्वांना विनंती.
छान छान. मी एक प्रश्न विचारेल तुम्हाला की आपल्या आसपास या चंद्रपूर तालुक्यामध्ये किंवा संपूर्ण जे काही 14-15 तालुके आपल्या या चंद्रपूरमध्ये आहेत, तिथे अनेक बुद्धविहार आहेत. मी पुण्यावरून 3.5 दिवसाचा प्रवास करून कधी येणार आणि कुठे बुद्धविहार आहे मला कसं कळणार? तर तुम्ही हे सुद्धा तुमचाही धम्मप्रसारामध्ये योगदान आहे. तर जेवढे जेवढे विहार आहेत तुम्ही त्यांची यादी बनवा, जे तुम्हाला अनुभव आला ते तुम्ही त्यांना सांगा, म्हणजे तिथे तिथे शो लावता येईल. आणि पुण्याहून नेक्स्ट टाईम मी आलो तर एकाच वेळेस मला 10-15 विहार जर मिळाले तर मी 2-3 दिवस थांबेल, परंतु 2 विहार करून पुन्हा पुण्याला जाणं, तिकडून येणं, माझा अर्धा आयुष्य प्रवासातच चाललं आहे, लाभ होणार नाही. तेवढ्या वेळामध्ये आपण अनेक विहारांमध्ये जाऊ शकतो. याच्यानंतर आपल्याला शाळा कॉलेज चालू करायचे आहेत आणि काम मी केवळ एकटा करतो, कारण मी मोफत फ्री काम करतो. बाबा.